नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजना राज्यात लागू झाली आहे. याबाबत GR प्रसिद्ध झाला आहे. सर्वांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये नियम अटी काय आहेत, त्याचप्रमाणे याचे निकष काय आहेत, पात्रता काय आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया सविस्तर माहिती. मित्रांनो, जी काही मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजना राज्यात लागू झाली आहे, तर या योजनेमध्ये सर्वात महत्त्वाची आणि पहिली अट आहे ती म्हणजे मित्रांनो, गॅस तुमचं जे काही गॅस कनेक्शन आहे तर ते महिलेच्या नावावर असणं गरजेचं आहे. जे कोणी महिला भगिनी आहेत तुमच्या कुटुंबातील, तर त्यांच्या नावावर gas cylinder कनेक्शन असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरी अट आहे ती म्हणजे जे काही तुम्ही गॅस घेतला आहे तर तो उज्ज्वला, जे काही केंद्र शासनाची उज्ज्वला गॅस कनेक्शन बाबत जी काही योजना आली होती, तर ह्या योजनेअंतर्गत तुमचं जर गॅस कनेक्शन असेल तर ते तुम्ही यासाठी पात्र असणार आहात. त्यानंतर मित्रांनो, त्याचप्रमाणे यामध्ये तुम्ही जे काही ladki bahin yojana आहे, तर या लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला भगिनी पात्र ठरणार आहेत तर त्या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. मित्रांनो, ladki bahin yojana यामध्ये ज्यांचे ज्यांचे फॉर्म ॲप्रूव्ह होणार आहेत, जे मंजूर होणार आहेत, त्या सर्व माता भगिनी यासाठी पात्र ठरणार आहेत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी. त्यानंतर पुढची अट आहे ती म्हणजे मित्रांनो, तुमचं जे काही राशन कार्ड आहे तर त्यामध्ये जेवढ्या पण महिलांचं नाव आहे तर त्यापैकी फक्त एकाच महिलेला याचा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, एका राशन कार्डवरती एकाच कुटुंबाला फक्त याचा लाभ मिळणार आहे, त्यामध्ये कितीही नावे असले तरी. त्यानंतर पुढची अट आहे ती म्हणजे मित्रांनो, यामध्ये तुम्हाला स्वतः आधी पैसे भरावे लागणार आहेत. gas cylinder रिफिल करण्यासाठी, gas cylinder भरून आणण्यासाठी तुम्हाला आधी स्वतः त्यामध्ये पैसे खर्च करावे लागणार आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्याचं अनुदान खात्यावर मिळणार आहे. DBT अंतर्गत त्याचे पैसे तुमच्या खात्यावर वर्ग केले जाणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, जे काही पुढची अट आहे ती म्हणजे तुमचा गॅस कनेक्शन हा 14.2 किलोग्रॅमचा असणं आवश्यक आहे. 14.2चा असायला हवा, त्यापेक्षा अधिक असेल तर त्यासाठी तुम्ही लाभ घेऊ शकत नाहीत. त्यानंतर मित्रांनो, पुढची अट आहे ती म्हणजे एका वर्षामध्ये फक्त 3च गॅस तुम्हाला मोफत भरून मिळणार आहे शासनाकडून आणि याचं अनुदान तुम्हाला तुमच्या DBT अंतर्गत खात्यावर जमा होणार आहे. पण यासाठी तुम्हाला आधी स्वतः पैसे भरावे लागणार आहेत, पैसे खर्च करून तुम्हाला गॅस घ्यावे लागणार. म्हणजे एका वर्षी मित्रांनो, एका वर्षी तुम्हाला जर 10 गॅस तुम्हाला लागत असेल अंदाजे उदाहरण म्हणून, तर यातले 3 gas cylinder तुम्हाला शासन भरून देणार आहे, त्याचं अनुदान तुम्हाला देणार आहे आणि उर्वरित 7 सिलेंडर हे तुम्हाला स्वखर्चाने घ्यावे लागणार आहेत. अशा पद्धतीने ही योजना आहे.
तर मित्रांनो, त्याचप्रमाणे तुम्ही जर आता अशामध्ये म्हणजे या चालू महिन्यामध्ये तुमचं जर राशन कार्ड विभक्त करून 2 करणार असाल तर ते यासाठी पात्र नसणार नाही. जे काही मे 2024च्या आधी ज्यांनी ज्यांनी राशन कार्ड हे विभक्त केलं आहे त्यासाठी पात्र ठरणार आहेत. पण आता एक करंटमध्ये चालूमध्ये ह्या चालू महिन्यामध्ये जे कोणी विभक्त करतील ते यासाठी पात्र असणार नाहीत. तर अशा पद्धतीने या नियमाटी आहेत. त्याचप्रमाणे तुमचे बाकी सर्व मग उज्ज्वला गॅस कनेक्शन अंतर्गत ज्यांची गॅस मिळाले आहेत ते सर्व यासाठी पात्र आहे. त्याचप्रमाणे ladki bahin yojana अंतर्गत ज्यांचे फॉर्म मंजूर होणार आहे, ज्यांच्या खात्यावर 1500 रुपये येणार आहेत, त्या सर्व माता महिला यासाठी या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र असणार आहेत. वर्षाकाठी 3 gas cylinder तुम्हाला फ्री मिळणार आहेत. त्याचं अनुदान तुम्हाला 3 गॅस सिलेंडरचं अनुदान तुम्हाला खात्यावर मिळणार आहे. अशा पद्धतीने ही संपूर्ण योजना आहे 2024 सालची ही या अर्थसंकल्पामध्ये मंजूर झालेली. तर मित्रांनो, या सर्व नियम अटी अशा पद्धतीने आहेत. तुम्ही यासाठी पात्र ठरणार आहात का कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.